सगळी यंत्रणा लाव. काय तुम्ही ते म्हटले ना काल ते शंभर दीडशे काही लोक आहेत, तर ते तुम्ही आणा मंचरवरनं काय म्हटले होते मला त्या दिवशी. आणि एकदाच हे पूर्ण करून घ्या. हे खूप म्हणजे नारायणगावकरांना आहे ना खूप त्रासदायक विषय झालेला आहे हा. आणि या साईडला बघा सगळं गटर झालेलं आहे अक्षरशः. म्हणजे इथे ना हो बघा, हे तुम्हाला आता व्हिडिओ व्हिडिओ कॉल करून दाखवले, अतिशय अवघड झाले अवस्था साहेब. वा, पाणी अजूनही चालूच आहे पूर्ण. आणि हे नारायणगावचं आहे ना आता ग्रामपंचायतचं जो आता प्लॅन झालेला आहे ज- अं, जलजीवनचा, तर ते बिस्लेरी प्लॅनचं पाणी आहे हे बघा सगळं पूर्ण गटार. आता याच्यात आहे ना साहेब कोण जर पडलं,
ठीक आहे, विषय समजला मला आता, मी बघतोय आता ते.
हा बघा बघा जरा काहीतरी करावं यायचं, नाही तर आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथं करावं लागेल अशी परिस्थिती आहे सध्या. बघा
ये ना सलीम.
हा
मकरंद भाऊ, काम चालू झाल्यापासून आहे ना हा ठेकेदार फक्त दोन तास येतो, काम करतो आणि निघून जातो. कुठलंही काम पूर्ण करीत नाही हा ठेकेदार. तर तुम्ही याच्यावर काय करणार आता? ही जर दोन्ही बाजूला जाऊन दवाखाने आहेत, इथे ड्रेनेजचं पाणी आहे, त्यांनी खणून ठेवल्यापासून ड्रेनेजचं पाणी आहे. हा ड्रेनेजचं पाणी उपसतो आणि तिकडे रस्त्यावर टाकतो. म्हणजे आरोग्य मंदिरं अक्षरशः नरकवाडे अं, नरकामध्ये जमा झाली.
कोल्हे साहेब आता हे काम चालवून वर्ष झालं, वर्षभरामध्ये कुठलीच कामाची प्रगती नाही. रात्रीचं येऊन बारा वाजता, मला वाटतं अकरा वाजता काढले त्यांनी, अकरा ते बाराच्या दरम्यान हे सं- संपूर्ण अतिक्रमण जे काय आहे ते काढण्याचा प्रयत्न. त्याच्यामध्ये अनेक अशा समस्यांनी हे सदर जो काय रस्ता घेरलेला आहे. आणि रस्ता घेरलेला असताना बघा आत- आत्ता अवस्था, मी आता सार्वजनिक बांधकाम जाधव साहेबांना फोन केला होता आणि त्यांना ते पाणी दाखवले. म्हणजे ह्यामध्ये कसं आहे माहिती का की ग्रामपंचायत असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, ठेकेदार असेल, अधिकारी असेल, यांनी लक्ष देऊन काम हे हे जे काम केलं पाहिजे. आणि काम नागरिकांच्या ज्या समस्या असतील त्या नागरिक समस्या मांडतात ते, पण याच्यात ते या ठिकाणी ठेकेदार नाही, अधिकारी नाही, हे अतिशय दुरवस्था आहे. आणि ह्या कामाला त्या त्या दिवशी मिटिंग घेऊन सांगितलं होतं मी, जवळपास एक महिना झाला, अं, दोन तीन दिवस झाले, त्यांनी सांगितलं की या फेब्रुवारी महिन्यापर्यंत म्हणजे पंधरा फेब्रुवारीपर्यंत हे काम एंड करू. आता ते सांगून आठ दिवस झाले अधिकाऱ्यांनी, पण दुर्लक्ष आहे या ठिकाणी. हे जर प्रश्न सुटला नाही तर संबंधित हे ह्या ठिकाणचे रहिवासी असतील, आम्ही घेऊन रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन आम्हाला करावे लागेल. हा आणि आता शेवटचा इशारा आहे साहेब.
सलीम भाई, काय समस्या आहे नेमकी?
अहो समस्या हे आठ दिवसापूर्वी एक माझ्या तिथनं ते खांदून ठेवलेलं आहे त्यांनी, ते खांदून ठेवलं आहे. त्यांना आम्ही हेच म्हणतोय का बुवा लवकरात लवकर काम करा. त्यांचे कामगार फक्त तीन कामगार हे जे काम करतात. हा, इथं आता हे ड्रेनेजची लाईन आहेत, हे ते पाणी सगळं होतंय, हे आरोग्याला किती धोकादायक आहे. हे पाणी जे खड्ड्यामध्ये साठतं ते त्या जे सी बीच्या साह्याने काढतात आणि ते रस्त्यावर टाकतात. त्या रस्त्यावर टाकलेल्या पाण्यामुळं लोकांना यायला जायला किती त्रास होतोय, तो चिखल होतोय. कित्येक लोक काल स्लिप होऊन पडले इथं, ते महिला पडल्या येता जाताना. हे याच्यावर कोण लक्ष द्यायचं? हा, हे एक तर लवकर लवकर काम करून घ्यायचं तर ते करत नाही, काय नाही. कामगार वाढवा म्हणतात तर ते वाढवत नाही. हे आज तीन महिने मध्ये काम होणार होतं म्हणतात, आज त्याला मागच्या वर्षी काम चालू झाले, हा जानेवारी उगवलाय तरी हे काम संपत नाही. हा, ही एक साईड होत नाही अजून, तर पूर्ण काम कधी व्हायचंय?
काम करतो दिवसभर काम करतात का?
काय जे काम कर दिवसभर काम करतात ते थोडंफार काम करतात का जातात ते? हा, यांनी लक्ष द्यावे, ठेकेदारांनी लक्ष द्यावे किंवा ते अधिकाऱ्यांनी द्यावे. हा, स्थानिक लोकांनी जरा याच्या संदर्भात आता सांगतात येत तर त्यांनाही त्रास होतोय का नाही? हा, इथं दवाखाने आहेत, हा आरोग्याला त्रास होतोय हे पाण्याचं.
उद्या पडली तर सुरक्षा यंत्रणा कोणती नाही इथे.
तिथं एखादं पडलं किंवा काय, मागच्या पंधरा दिवसापूर्वी एक माणूस पडला होता, त्याला आम्ही काढलं रात्रीच्या वेळेस वर. इथं काय आहे का नाही, साईडनी खड्डे खाणून ठेवलेले, पडल्यानंतर हे होतं किंवा अपघात झाल्यास याला जबाबदार कोण? हा, सर्वसामान्य लोकांचं यांनी जरा हे पाहिलं पाहिजे ना का बाबा आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास नको. इथं धंद्या पाण्याची लोकांचे बंद आहेत किंवा काय, याच्या संदर्भात तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे.
आणि म्हणजे आपलं कॉलिब्रेशन करून आपण ते कशा पद्धती ग्रामपंचायत एखादा कर्मचारी ठेवू.
काय ग्रामपंचायतीचं काय एक वाजता काम झालं का असे पाईप ग्रामपंचायतीच्या व्यवस्थित बघते सगळं काय झालं ते पाणी ते पॅक मारला नाही त्यामुळे.
पण एवढं पाणी कसं काय साठलंय? तुमच्याकडे तीनच लोक आहे फक्त आता कामाला,
बांगर साहेब, इथं दोन हॉस्पिटल आहेत, तुम्ही हे पाणी काढता आणि रस्त्यावर टाकता.
लोक आहे कामाला.
या हॉस्पिटलमध्ये या आरोग्याचे मंदिर आहे, त्यांना नरकपुरी झाली. हे गटाराचं पाणी तुम्ही रस्त्यावर टाकता तुम्ही. आणि तिथं काल दोन महिला पडल्या, त्या तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल करणार होता. मी त्यांना म्हणलं करू नका, थांबा जरा.
आता माझ्या गुन्हा दाखल करणार काय आमच्या हातात आहे काय
अहो सांगू मग आता येईल नाही काही तुम्ही? नाही नाही, तुमच्या हातात मग लोक पडतं त्याचं काय, लोकांना त्रास होतो त्याचं काय?
काय बोलता कोल्हे साहेब तुम्ही?
मग अहो मी नाही बोलत, लोक म्हणतात, मी नाही चला बोलून.
लोक काय बोलता तुम्ही, काय सांगता आम्हाला?
मग
ते सगळं चुकीचं सांगता.
त्या पाहिजे सुरक्षा काहीतरी पाहिजे ना इथं, सुरक्षा काहीतरी पाहिजे ना इथं.
ए लावा ना लवकर पटकन करा.
पाईप काढून दिले नाही.
फोडलं कधी ना, फोडलं कधी ते एवढं पाणी बघा, आज गटार सारखी अवस्था झालेली आहे.
कोण ते दिवस झाले आम्ही.
जलजीवन जो विषय आहे,
वर्ष आलं काम चालू आहे, तुम्ही म्हणता बंद करतो काम, म्हणजे तुम्हाला अडचण नेमकी काय? काम बंद करायची अडचण काय तुम्हाला?
मग आता अतिक्रमण आहे हे ते
अहो तुम्ही पन्नास तुम्ही फक्त खोदून ठेवता, तुम्ही फक्त खोदून ठेवता, पूर्ण करा ना तुम्ही.
कुठून ठेवायचं म्हणजे आता चाललं ना मागून काम, हे काय आलं इथपर्यंत.
काय दोन तास दोन तास तुमचे कर्मचारी दोन तास काम करतात फक्त.
चल कोण दोन चार करतात काम.
बघा ना तुम्ही. अहो तुम्ही अहो साहेब बघा तुम्ही, लोक सांगता, आम्ही नाही सांगत.
ऐका ना, ग्रामपंचायतीचं आपलं कोलॅबरेशन नाही.
हं.
ग्रामपंचायत अवस्था म्हणजे काय ते विचारतात कोल्हे साहेब, शूटिंग घ्या.
अवस्था म्हणजे काय? काय अवस्था म्हणजे नक्की काय?
अवस्था म्हणजे इथं काय भाऊ, इथं बॅरिकेड नाही, सुरक्षेचं कोणतं साधन नाही, त्याच्यामध्ये कुठं लोक याच्यात पडले तर काय अवस्था आहे, याच्यात पडू शकतात.
अवस्था म्हणजे तुम्ही काय करता माहिती आहे का? फक्त युज करून ठेवता, पूर्ण करत नाही. ही अवस्था आहे. तुम्ही फक्त खोदून ठेवतात.
आता एवढं काम आपलं चाललंय,
सुबह से पाणी चालू.
काल तीन जण पडले साहेब.
पुढं वाटतं म्हणतो.